बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी दिगंबर कांबळे यांची बिनविरोध निवड. बोरगाव नगरपंचायतमधील नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत दिगंबर कांबळे यांचा एकच अर्ज दाखल झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीचं कामकाज निपाणी तहसीलदार सुरेश मुंजी यांनी निवडणूक अधिकारी म्हणून पाहिलंय. बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक आयोगाकडून SC आरक्षण जाहीर झालं होतं. बोरगाव येथील सुकाणू समितीच्या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांनी आपला 15 महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर उर्वरित कालावधीसाठी ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली आहे. नगरपंचायतींच्या एकूण 17 पैकी 16 जागांवर उत्तम पाटील गटाचं वर्चस्व असल्यानं नगराध्यक्षपदासाठी दिगंबर कांबळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. त्यामुळे सदर निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी सुरेश मुंजी यांनी केली आहे. यावेळी बोलताना युवा नेते उत्तम पाटील, नूतन नगराध्यक्ष दिगंबर कांबळे यांची मनोगते झाली. यावेळी माजी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेवक अभय मगदूम, प्रदीप माळी, जावेद मखानदार, रोहित माने, तुळशीदास वसवाडे, माणिक कुंभार, शोभा हवले, अश्विनी पवार, सुवर्णा सोबाणे, वर्षा मनगुते, संगीता शिंदे, रुखसाना अफराज, गिरिजा वठारे, मनोज पाटील, रमेश कुरळे, अमर सिंगे, तुषार कांबळे, राजू गजरे, मुख्याधिकारी SB Todkar यांच्यासह नगरपंचायतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
15 महिने आणि दिगंबरचे 15 महिने असं सुरुवातीला ठरलं होतं. त्या माध्यमातून आज दुसऱ्या याच्यासाठी 15 महिन्यासाठी आपले पट्टण पंचायतीचे सदस्य दिगंबर कांबळे यांची आज अध्यक्षपदी निवड झाली. मी सर्वप्रथम आमच्या सर्व सुकाणू समिती असेल, त्याच पद्धतीनं सर्व पट्टण वतीने असेल आणि विविध संस्थेंच्या आणि सर्व अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून मी दिगंबर कांबळे यांना या ठिकाणी शुभेच्छा, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं माजी अध्यक्ष पिंटू कांबळे यांनी कार्य केलं, सगळ्यांना विश्वासात घेऊन दिगंबरसुद्धा ते कार्य करेल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि दिगंबरला भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन आणि बोरगावच्या विकासासाठी सदैव ते प्रयत्न राहतील अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करून आता फार मोठी जबाबदारी दिगंबर कांबळे यांच्यावर या ठिकाणी पडलेली आहे. ती जबाबदारी त्यांनी यशस्वीपणाने पार पाडू दे असं त्या बावाडांगाच्या चरणी आणि ग्रामदैवत सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याच पद्धतीने त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की राजकारण विरहित आजपर्यंत बोरगाव पट्टण पंचायतीच्या आणि पट्टण बोरगावसाठी जे काही आम्ही आजपर्यंत योगदान दिलेलं आहे ते सर्वांना विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आम्ही हे सगळं कार्य या ठिकाणी आदरणीय सहकाररत्न स्वर्गीय दादांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आशीर्वादानं आजपर्यंत करत आलेलो आहोत. यापुढील काळामध्ये सुद्धा त्यांच्या आशीर्वादानं आणि सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादानं सर्व समाजातले सर्वच कुठल्याही समाज बाजूला न करता सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन यापुढील काळामध्ये सुद्धा बोरगावचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न दिगंबरच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्या ठिकाणी करू, असं ठाम ग्वाही आपल्या आमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं, आमचे सगळे पक्ष इथं प्रमुख आहेत त्यांचं सुद्धा सगळ्यांचा आभार मानतो. त्याच पद्धतीनं आपल्या पत्रकार बंधूंचं सुद्धा फार फार आभार एवढ्यासाठी मानतो की सदैव आपलं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून आपण केलेला आहात. आम्हाला आपलंही सहकार्य फार या ठिकाणी लाभल्यामुळं आपलं सुद्धा अभिनंदन करतो.
ತಹಶೀಲ್ದಾರ್ ನಿಪ್ಪಾಣಿಯವರನ್ನ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಚುನಾವಣೆಗಳನ್ನು ಜರುಗಿಸಲಿಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಪಡಿಸಿದ ಅಧಿಕಾರಿಯಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಾನು 7 ದಿನ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ನೋಟಿಸನ್ನು ಜಾರಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ದಿನಾಂಕವನ್ನು ಗೊತ್ತುಪಡಿಸಿ 19/1/2020ರಂದು ಚುನಾವಣೆ ಜರುಗಿಸಲಿಕ್ಕೆ ದಿನಾಂಕವನ್ನು ಗೊತ್ತುಪಡಿಸಿ ಚುನಾವಣೆ ಜರುಗಿಸಿದ್ದೇವೆ. ಸದರಿ ಚುನಾವಣಾ ಜರುಗಿದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೆಳಗಿನ 10 ಗಂಟೆಯಿಂದ 12 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಮಯ ಇತ್ತು. ಸದರಿ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದಿಗಂಬರ್ ದಿಲೀಪ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಏಕೈಕ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಆ ನಾಮಪತ್ರ ಕ್ರಮಬದ್ಧತಕ್ಕಂಥದ್ದು ಅದು ಸದರಿ ಅಧ್ಯಕ್ಷ SC ಮೀಸಲು SC ಪತ್ರದೊಂದಿಗೆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ನಮೂದಕರು ಸೂಚಕರು ಕೂಡ ಸದಸ್ಯರಿಂದ ನಾಮಪತ್ರ ಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಹಾಗೂ.